नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जकार्ता, इंडोनेशिया येथे दिनांक 16 ते 18 मे 2024 दरम्यान सुरू असलेल्या परिशक्ती डायव्हिंग इंटरनॅशनल कॉम्पिटिशन 2024मध्ये सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने भारताचे प्रतिनिधित्व करताना डायव्हिंग हायबोर्डचा क्रीडा प्रकारात 183.20 गुणांसह गोल्ड मेडल पटकावले आहे. या स्पर्धेत भारतासह मलेशिया, इंडोनेशिया, सिंगापूर व सौदी अरेबिया या देशातील एकूण 146 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आहे. श्रावणीने आजवर डायव्हिंग प्रकारामध्ये शालेय आणि फेडरेशनच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या स्पर्धेत राज्य पातळीवर 16 गोल्ड आणि 2 सिल्वर आणि 1 ब्रांझ पदक मिळवले आहे. तसेच राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत तिने 7 गोल्ड, 4 सिल्वर आणि 2 ब्रांझ पदके मिळवली आहेत. तर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत हिने 1 गोल्ड, 1 सिल्वर आणि 1 ब्रांझ पदक मिळवले आहे. यासाठी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. या योगदानासाठी फिना रेफरी श्री मयूर व्यास सर व जज श्री हिमांशू तिवारी सर यांनी श्रावणीचे भरपूर कौतुकासह अभिनंदन केले आहे.